Hello friends, good morning. तर बघा, आज आपण शेतातून मस्त अशी हादग्याची फुलं आणलेली आहेत. तर ती आज आपल्याला बनवायची आहेत. बघा, दोन तीन असे त्याला हादग्याला खूप फुलं लागतात. शेतातलीच आहेत आपल्या. बघा, आपली थोडीच निघतात ती फुलं, पण खूप टेस्टी लागतात. नक्की करून पहा. तर बघा, आपण आता हे निवडून घेणार आहोत. बघा, आपण आधी मोडून घ्यायची आहेत ते पूर्ण. ह्याच्यामध्ये एक कोंबडा असतो, मध्ये एक असं वाकडी दांडी असते पहा, ती कडवट असते चवीला, त्याच्यामुळे ही काढून घ्यायची आहे आपल्याला. ह्या फुलामध्ये नाही, आपण दुसरं फूल घेतलेलं आहे. बघा, त्यामध्ये हा वरचा शेंडा खुडायचा वरच्या बाजूला, तो मधला जो काही कोंबडा असतो तो बघा अशा पद्धतीने काढून घ्यायचा आहे. मोडलेला आहे आपण. त्यानंतर हे फूल आपण मोडणार आहोत. ह्याचे निवडायचे आहेत, म्हणजे ह्याचे तीन तुकडे करून घ्यायचे आहेत. वरच्या फुलाचा एक आणि मधल्या फुलांचा एक, असे दोन तुकडे करून घेतल्यानंतर आपण चाळणीमध्ये ठेवायचे आहेत. आणि हा मधला भाग आहे, यामध्ये आळी असते तर ती पण व्यवस्थित पाहून घ्यायची आहे. तर आपण हिरवी मिरची, थोडीशी जिरी आणि लसूण आणि शेंगदाणे, तर असं वाटण बनवून घेतलेलं आहे. आपण मीठ पण लगेच त्यामध्ये टाकलेलं आहे. थोडीशी तेलाची धार सोडून आपण ते टाकणार आहोत. तर बघा, हादग्याची फुलं आपण स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. हादग्याची फुलं धुवून पाणी निथळायला ठेवायची आहेत. त्यानंतर आपण कढईमध्ये लगेच टाकणार आहोत ते. बघा, कढईमध्ये टाकल्यानंतर ती कढई फुल भरून होती, तर ती व्यवस्थित आपण हलवून घेणार आहोत. फुलं 10च मिनिटात होतात पहा. तर बघा, आपण हलवल्यानंतर गॅसवर त्या ह्याच्यावरती फुलावरती झाकण ठेवणार आहोत. झाकण ठेवल्यानंतर बघा अशा पद्धतीने छान शिजून घेतलेली आहे. पूर्ण पाणी वगैरे निथळलेलं आहे. तर बघा, आपली अशा पद्धतीने हादग्याची फुलं खाण्यासाठी तयार आहेत. मस्त.